नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि उद्या म्हणजे अकरा डिसेंबर या महिन्यातला तिसरा गुरुवार येतोय आणि हा संपूर्ण महिना अतिशय मंगल मानला जातो, कारण या काळात श्री लक्ष्मीची विशेष कृपा मिळते असं मानलं जातं. त्यामुळे तिचा आशीर्वाद घरात टिकून राहावा, पैसा आणि समाधान घरात वाढत जावं आणि शांतता नांदत राहावी म्हणून मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा अनेक घरामध्ये पाळली जाते. हे व्रत श्रद्धेने केल्यावर मनातली इच्छा पूर्ण होते आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो असं मानलं जातं. आणि म्हणूनच या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी घरात महालक्ष्मीची पूजा सजवते, मनोभावे तिची आराधना करतो, त्याचबरोबर व्रतकथा वाचून देवीचं स्मरण करतो. मात्र प्रत्येक गुरुवारी एक वेळ अशी असते की जी राहुकाळ म्हणून ओळखली जाते आणि या राहुकालामध्ये पूजा मांडणी किंवा पूजा सुरू करणं हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे उद्याच्या तिसऱ्या गुरुवारीही राहुकाल असेल आणि या दोन तासांच्या काळात पूजा करणं टाळणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच उद्या कोणता शुभ मुहूर्त आहे, कोणत्या वेळेत पूजा केली तर अधिक फलदायी ठरेल याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. मार्गशीर्ष महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि हा संपूर्ण महिना भगवान श्रीकृष्ण तसेच माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या काळाला विशेष महत्त्व लाभलेलं असतं. कारण या महिन्यातील गुरुवारचं व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात धनसमृद्धी, सुख आणि शांतता वाढते असं मानलं जातं. आणि म्हणूनच इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारांच्या तुलनेत मार्गशीर्षातील गुरुवार हे अधिक शक्तिशाली आणि फलदायी मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात गुरुवारचं व्रत करून विष्णू आणि लक्ष्मीची मनापासून पूजा केली तर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आर्थिक प्रगतीला वेळ वेग मिळतो आणि घरातील क्लेश, अडचणी आणि ताणतणाव मोठ्या प्रमाणात कमी होतात. जर या मार्गशीर्ष महिन्यात आपण मनापासून व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील अडथळे दूर होत जातात, मनोकामना पूर्ण होतात आणि घरात नेहमी शांतता, समृद्धी आणि आनंद टिकून राहतो. तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं आरोग्य सुधारतं, स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभतं आणि मुलांच्या शिक्षणातील समस्या कमी होऊन त्यांना उत्तम यश मिळतं असंही मानलं जातं.
या महिन्यात केलेल्या दानाचं फळ अनेक पटींनी वाढून मिळतं अशी श्रद्धा असल्यामुळे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दानामुळे ग्रहदोषही बऱ्याच प्रमाणात कमी होतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यास कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो असं सांगितलं जातं. कारण गुरुग्रह हा आपल्या काम, यश आणि सामाजिक उन्नतीशी थेट संबंधित असतो आणि जर गुरुग्रह मजबूत असेल तर प्रत्येक कामामध्ये सहज यश मिळू लागतं. आणि म्हणून उद्या तुम्ही स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात फक्त एक चिमूटभर हळद टाकायची आहे. याच महिन्यात घराची फरशी पुसली जात नाही आणि स्त्रियांनी केसही या दिवशी धुवायचे नसतात अशी प्रथा अनेक ठिकाणी पाळली जाते. त्यामुळे तुम्हाला आज बुधवारीच आपलं घर स्वच्छ व्यवस्थित करून ठेवायचं आहे, फरशी पुसून घ्यायची आहे आणि केस धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून उद्या गुरुवारी फक्त हळद मिसळलेल्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर साज शृंगार करून तुम्हाला महालक्ष्मीची पूजा मांडणी करायची असते आणि ही पूजा तुम्ही गुरुवारी सकाळी सव्वा आठ ते साडे दहा या वेळेमध्ये केली तरीही चालते. पण सकाळी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सायंकाळी सुद्धा ही पूजा मांडणी केली तरी सुद्धा तितकीच फलदायी मानली जाते. पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे थोडंसं पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कुंकवाने त्या जागेवरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यानंतर त्या चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्या पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. कुठलंही तुम्हाला बेसिनचं किंवा नळाचं पाणी भरायचं नाही. ज्या प्रकारे आपण चांगलं पाणी पितो ते तेच आपल्याला देवांना सुद्धा चांगलंच पाणी घ्यायचं आहे आणि म्हणून जे पिण्याचं पाणी आपण वापरतो ते त्या पाणी त्या कलशामध्ये भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि एक हळकुंड टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं किंवा तुम्ही पत्री ठेवू शकता आणि त्यावरती एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा नारळ तुम्ही पहिल्या दुसऱ्या गुरुवारी वापरलेलाच नारळ घ्यायचा आहे. चारही गुरुवारी आपल्याला एकच नारळ वापरायचा असतो. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नसते. तसेच कलशामध्ये जी सुपारी किंवा जे हळकुंड जे नाणं आहे तर ते सुद्धा प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं असतं. त्यानंतर पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून तिथे तुम्हाला कलश स्थापन करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा फोटो असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला स्थापना करायची आहे. तसेच शंख आणि घंटी सुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर ती सर्वप्रथम करून घ्यायची आहे. जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला रांगोळी सुद्धा काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे.
आता पूजेला सुरुवात करताना सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांपासून सुरुवात करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय असतात आणि म्हणून गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं असतं. आणि जर तुम्ही सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक केला असेल तर बाप्पांना स्नान घातलं असेल तर पुन्हा तुम्हाला स्नान घालण्याची गरज नाही. पण जर तुम्ही स्नान घातलेलं नसेल तर बाप्पांची पूजा करण्याआधी बाप्पांना तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाप्पांची तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. कलशाला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, फूल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. बाळकृष्णांची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर तिला सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही तुम्हाला जवळजवळ ठेवायची आहे, कारण हे लक्ष्मी नारायण आहेत आणि म्हणून त्यांचं एकत्रित पूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. सगळी पूजा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा सुद्धा वाचायची आहे. देवी लक्ष्मीला खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही केळीचा नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालेल. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला श्री सुक्तम लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र हा सुद्धा पठण करायचा आहे. आणि लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकम हे आपल्याला एक वेळेला किंवा तीन वेळेला किंवा अकरा वेळेला शक्य असेल तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला माहितीच असेल की आपला जो संपूर्ण दिवस असतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री बारा वाजेपर्यंत या संपूर्ण दिवस जो आहे तर या दिवसाचं तुमचं जे वर्गीकरण आहे तर ते वेगवेगळ्या काळामध्ये केलं जातं. आणि प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असतो जो राहू काळ असतो आणि हा राहू काळ अत्यंत अशुभ मानला जातो. तर या राहू काळामध्ये चुकूनही पूजा आपल्याला करायची नसते किंवा जी मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा मांडणी असते तर ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये करायची नसते. कारण पौराणिक कथेनुसार राहू काळ जो आहे तर तो एक शाप आहे जो सूर्याला मिळतो आणि ज्यामध्ये ग्रह निर्माण होतात आणि राहू काळ हा अशुभ मानला जातो जो वाईटाशी राहूशी संबंधित आहे. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडणी जी आहे तर ती करू नये. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी राहू काळ कधी आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये पूजा करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर पहा, उद्या अकरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि या दिवशीचा राहू काळ जो आहे तर तो असणार आहे दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते दोन वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. एकूण कालावधी हा एक तास एकोणीस मिनिटे हा राहू काळ असणार आहे. तर या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती मांडायची नाही किंवा पूजा जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी सकाळी जर तुम्ही पूजा करायची असेल तर सकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत ही पूजा करू शकता. या दिवशीचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो उद्या अकरा डिसेंबरला सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती सुद्धा तुम्ही ही पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता.
आणि जर या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी सकाळी ही पूजा केली तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला सकाळी करणं सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही पूजा करू शकता. आणि संध्याकाळी तुम्ही ही पूजा करणार असाल तर सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करायची आहे, कारण याच वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते आणि तिन्ही संजेची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा केली तरी सुद्धा चालते. कारण राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं आणि सेवेचं आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. या उलट आपल्याला त्याचे अनेक दुष्परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच चुकूनही तुम्हाला उद्या या राहू काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची पूजा मांडायची नाही किंवा करायची देखील नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.